एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न मुंबईतील फ्लोरा फाउंटनच्या परिसरात खूप तणावाचं वातावरण होतं, कारण Maharashtra ला मुंबई देण्याचे राज्य पुनर्रचना आयोगाने नाकारलं होतं. त्यामुळे मराठी माणसे खूप चिडली. सर्व स्तरावरून याचा जोरदार निषेधही करण्यात आला आणि विशाल मोर्चा निघाला फ्लोरा फाउंटनच्या समोरील चौकात. एका बाजूला चर्चगेट स्थानक, दुसऱ्या बाजूला बोरीबंदर, दोन्ही दिशेने मोठमोठ्या घोषणा देत फ्लोरा फाउंटनकडे आंदोलक जमले. मात्र सरकारतर्फे डाव उधळून लावण्यात आला. सगळीकडे आक्रोश पसरला आणि आंदोलनकर्त्यांवरही गोळीबार, लाठीचार्जही झाला. मोरारजी देसाई सरकारतर्फे गोळीबाराचे आदेश देण्यात आले होते. मात्र सरकारच्या दबावापुढे न झुकता आंदोलन सुरूच राहिलं. पोलिसांचे प्रयत्न सपशेल फोल ठरले आणि संयुक्त Maharashtra च्या लढ्यात एकशे पाच आंदोलक शहीद झाले. या शहीदांच्या बलिदानापुढे व मराठी माणसांच्या आंदोलनामुळे सरकारने विचार करून शेवटी एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त Maharashtra ची स्थापना केली. त्यानंतर एकोणीसशे पासष्ट मध्ये त्याच जागी हुतात्मा स्मारकाची उभारणी करण्यात आली. ही कहाणी आहे Maharashtra दिनाची. चौसष्ट वर्षापूर्वी एकोणीसशे साठ मध्ये Maharashtra राज्याची स्थापना करण्यात आली होती. एक मे हा दिवस जागतिक कामगार दिन म्हणूनही ओळखला जातो. इतिहासाची उजळणी केल्यावर आपल्याला असे लक्षात येते की जागतिक औद्योगिक क्रांतीनंतर जगभरातून पाश्चिमात्य जगात रोजगार खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होऊ लागले. कामगारांकडे काम होते, मात्र कामगारांचे खूप शोषण व्हायचं. आपल्या हक्कापासून वंचित असलेल्या त्या कामगारांना बारा ते सोळा तास सतत काम करावे लागत असे. कामाच्या ठिकाणी अपघातही व्हायचे. मृत्यूचं प्रमाण वाढलं, म्हणून या विरोधात कामगार एकजूट झाले आणि त्यांनी आंदोलन केलं. जवळपास जगाच्या ऐंशी देशात याचे तीव्र पडसाद उमटू लागले आणि शेवटी कामगारांची कामाची वेळ आठ तास निश्चित करण्यात आली. यानंतर कामगारांच्या हक्कासंदर्भात दोन आंतरराष्ट्रीय परिषदा झाल्या. नंतर एक मे अठराशे अकरा पासून कामगार दिनही साजरा केला जाऊ लागला. Maharashtra त साजरा होणाऱ्या कामगार दिनाला संयुक्त Maharashtra च्या चळवळीचा संदर्भ आहे. संयुक्त Maharashtra चा लढा वेगवेगळ्या पातळीवर लढला गेला. या लढ्यात कामगारांनी घेतलेला सहभाग अत्यंत महत्त्वाचा होता. त्यांच्या सहभागामुळेच हा लढा खऱ्या अर्थाने रस्त्या रस्त्यात लढला गेला. याच कारणामुळे एक मे एकोणीसशे साठ रोजी मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र Maharashtra ची निर्मिती झाल्यानंतर त्याच दिवशी Maharashtra दिन बरोबर कामगार दिनही मोठ्या उत्साहात साजरा केला जाऊ लागला.